आज सांगली इथं मुस्लिम जमियतच्या वतीनं मुस्लिम धर्मियांच्या भावना दुखावणारे रामगिरी महाराज यांचा निषेध व्यक्त करून त्यांच्या वक्तव्याच्या विरोधात आंदोलन करण्यात आलं. जाणून बुजून मुस्लिम धर्मियांच्या भावना दुखावणारे तसंच धार्मिक द्वेष निर्माण करणारे खोटे तथ्यहीन वक्तव्य केल्याबद्दल महाराज रामगिरींच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे अशा प्रकारची मागणी करत असतानाच सरकारच्या आशीर्वादामुळेच अशा प्रकारचं वक्तव्य करण्याचं धाडस या मनोवृत्ती असलेल्या लोकांची होत आहे असा आरोप या ठिकाणी करण्यात आला. या आंदोलनामध्ये तीव्र नाराजी व्यक्त करत संबंधितावर गुन्हा दाखल झाला पाहिजे अशा प्रकारची मागणी शहर पोलीस ठाण्यात निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी ॲडव्होकेट शहाबाज नायकवडी, हाजी मकबूल फकीर, हाजी निहाल अन्सारी, अज्जू पटेल, इम्रान पटेल, अस्लम कमाल शाह, अंजर फकीर, हाफिज रौफ मोमीन, मुफ्ती मुजाहिद बागणीकर, सोहेल शेख आणि परिसरातले मुस्लिम बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित.
आज पाकिस्तान मुस्लिम जमियत सांगली यांच्यातर्फे या भोंदू आणि तोतया महाराज रामगिरी महाराज यांनी जे आमच्या परिषदांबद्दल चुकीचं आणि जाणून बुजून दोन समाजामध्ये जातीय तेढ निर्माण करण्याचं वक्तव्य केलेलं आहे, त्याचा आम्ही पाकिस्तान मुस्लिम जमियत समाजाच्या वतीने आज रोजी निषेध व्यक्त करण्यासाठी आणि आमच्या मनात असलेला उद्रेक याचा या इथं दाखवण्यासाठी या ठिकाणी आज रोजी आम्ही जमलेलो आहोत आणि या महाराज आम्ही टोटलपणे धिक्कार आणि निषेध व्यक्त करतो. आणि परत हे जे आता येणाऱ्या महाराष्ट्रात ज्या निवडणुकाचा काळ आहे किंवा सणांचा उत्सवाचा काळ आहे, त्यामध्ये या सरकारच्या आशीर्वादाने या महाराजांनी जाणून बुजून तीन दिवसामागे वक्तव्य केलेलं असून परत दोन दिवस दोन तीन दिवसानंतर या ठिकाणी ते व्हिडिओ परत जाणून बुजून दोन तीन दिवसानंतर व्हायरल केलेला आहे. याचा मागचा हेतू स्पष्टपणे दिसून येतो की या महाराष्ट्रामध्ये, सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये या भोंदू आणि तोता या महाराजांना जातीय दंगल भडकवायचे आहे, जेणेकरून आता या ठिकाणी येणाऱ्या आगामी निवडणुकीत त्याचे पडसाद उमटतील आणि काहीतरी दुसरं गौडगंबाल काहीतरी झालं पाहिजे या ठिकाणी. म्हणून आम्ही या ठिकाणी सांगली मुस्लिम पाकिस्तान मुस्लिम जमियतच्या वतीने या ठिकाणी जोरदार त्यांचं आंदोलन करण्यासाठी जमलेलो आहोत. जाणून बुजून मुस्लिमांचे मने दुखवण्यासाठी आणि दोन समाजामध्ये जातीय तेढ निर्माण करण्यासाठी या ठिकाणी सांगण्यात येत आहे. तसेच कलकत्त्यामध्ये या ठिकाणी झालेल्या आमच्या डॉक्टर बहिणीच्यावर जे अत्याचार झालेला आहे त्याचाही पाकिस्तान मुस्लिम जमियतच्या वतीने आम्ही सर्व मिळून या ठिकाणी जाहीर निषेध व धिक्कार करतो.